केलेलं आहे आणि ते प्रत्येक राज्यामध्ये आम्ही करतो. आणि म्हणून की ह्याचा मूळ जो मुद्दा आहे, जो ज्याच्या जीवावर लोकशाहीमधल्या निवडणुका लढल्या जातात, ज्या मताच्या आधारावर लोकशाहीतल्या निवडणुकांमध्ये जिंकलं जातं, तो जर मुद्दा जर आपण असं म्हणत असू आणि तो गौण जर ठरवत असू किंवा तो चुकीचा म्हणून ठरवत असू, तर माफ करा मला की हे फार काळ नाही चालणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
आता हे फार काळ नाही चालणार, कारण निवडणूक आयोगाचा काळा सगळा हे जो आहे काळं कर्तृत्व आहे ते आता जनतेसमोर येते आणि सर्वसामान्याच्या समोर येते.
ठीक आहे, किती,
त्यामुळे हा आमचा एकच मुद्दा असेल असं समजण्याचं काही कारण नाही.
ठीक आहे,
विकासाचे मुद्दे हे वारंवार राहतील, नेहमीच राहतील आणि त्या दृष्टीने भविष्यामधला पण हे जे आहे लोकतंत्र वाचवणं, लोकशाही वाचवणं आणि या देशाचं संविधान वाचवणं हे प्राधान्याने याच्यावर राहील, प्रमुख आमचं
ठीक आहे, ठीक आहे
अगदी
हे राहील त्याचा
भाई.
भाई जगताप, आपले सगळे मुद्दे आम्हाला ऐकायचे आहेत, ही चर्चा आपल्याला पुढे न्यायची आहे, कारण राजकीय विश्लेषक सुद्धा आपल्या बरोबर आहेत.
तो लढा आणि मग विकासाचा लढा राहील, हे मला मुद्दाम सांगावंसं वाटतं.
आणि निकालाच्या दिशेने थोडंसं आपण जाऊया. या क्षणाच्या काही महत्वाच्या अपडेट्स आहेत या निकालाच्या दृष्टीनं आणि काय नेमक्या या महत्वाच्या अपडेट्स आहेत आपण पाहूया. राहुल गांधी अर्धशतक पूर्ण करताना आता सध्या दमछाक होताना दिसते आहे.
नेते
महागठबंधनला अवघ्या 48 जागांवर सध्या आघाडी आहे.
डंके की चोट वर है.
अर्धशतक पूर्ण करताना सध्या दमछाक होताना महागठबंधनची पाहायला मिळतेय. ते राहुल गांधी तेजस्वी जोडीचा धुवा पाहायला मिळतोय. या क्षणाची सगळ्यात महत्वाची बातमी आपल्याला बिहार विधानसभेच्या रणांगणामधून पाहायला मिळते. अलीनगरमधून भाजपच्या मैथिली ठाकूर आघाडीवर आहेत, पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जमुईमधून श्रेयसी सिंग आघाडीवर आहेत. अलीनगरमधून भाजपच्या मैथिली ठाकूर सध्या आघाडीवर आहेत. काही महत्वाच्या अपडेट आपण झटपट पाहूया. विधानसभा बिहार निवडणुकीच्या रणांगणातून काही महत्वाच्या घडामोडी. एनडीए ऐतिहासिक विजयाच्या दिशेनं आता वाटचाल सुरू आहे. तब्बल 190 जागांवर एनडीएला आघाडी मिळालेली आहे. महागठबंधनला अवघ्या 49 जागांवर आघाडी मिळालेली आहे. आपण खालच्या स्क्रीनवर पाहतोय भाजप 81, जेडीयू 84, तर RJD 35, काँग्रेस 7, लोजपा 22.
तर 190 जागा.
20 वर्षानंतर nitish kumar यांची ही जादू अजूनही कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बिहार निकालाचे काही महत्वाचे मुद्दे. एनडीए सर्वात मोठ्या विजयाकडे 2010 नंतर वाढीव मतदानाचा हा फायदा एनडीएला होताना दिसतोय. आपल्याला माहिती आहे बिहारच्या निवडणुकीमध्ये यावेळी मोठ्या प्रमाणात मतदान झालं. महिलांचं मतदान हे सगळ्यात मोठ्या प्रमाणात दिसलं. लाडकी बहीण योजनेचा एनडीएला फायदा झालेला आहे असं एकंदरीत दिसतंय. मतांच्या ध्रुवीकरणाचे हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरलेले दिसतात. nitish kumar यांचे अनेक मंत्री सध्या आघाडीवर आहेत. या क्षणाचे काही निकालातले महत्वाचे मुद्दे आपण पाहतोय. लाडकी बहीण योजना एनडीएला फायदेशीर ठरते आहे. मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान केलेलं आहे. पुरुषांपेक्षा सुद्धा महिलांचं मतदान यावेळी अधिक दिसलं. बिहारच्या राजकारणामध्ये हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आता ठरणार आहे. एनडीएचा 5 पांडव फॉर्म्युला जनतेला भावलाय, तर अंतर्गत कलहाचा महागठबंधनला फटका बसलेला आहे.
हे साधारणपणे हे आकडे सांगतायत, ज्या प्रकारचे आकडे येत आहेत सीमांचलमध्ये एमआयएम अजून सुद्धा त्यांचं तिथे कार चाललेलं नाहीये या सगळ्या गोष्टी आहेत. पण सगळ्यात पहिले मला ही चर्चा करत असताना भाई जगताप तुमचा मुद्दा तुम्ही पूर्ण करा आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मला सांगायची अनुभव, परवा आपण जी चर्चा केली होती, परवा आपण की आपण ही सगळी एक्झिट पोलची चर्चा करत होतो. अभिजित ब्रह्मनाथकर, तुमचे पोल डायरीचे जे आकडे होते, मी परवा म्हटलं तर मला थोडे जास्त वाटतायत, मला थोडेसे एक्झॅजरेटेड वाटत होते. परवा तुम्ही 180च्या वर जागा दिल्या होत्या, 180 190च्या वरती.
होय.
तुमच्या आकड्याकडे साधारणपणे सध्या हे जाताना दिसत आहेत. अभिनंदन सगळ्यात पहिले.
अभिजितने बहुतेक फार बिचकत सांगितला होता आकडा, म्हणजे खरा आकडा त्याने सांगितलाच नाही असं पण झालं.
नाही, मला असं वाटतं कमलेश, मी जो आकडा दिला होता तो 184 ते 209 हा एनडीएचा मी रेंज दिलेली होती आणि मला असं वाटतं आरामात 200च्या आसपास हा आकडा आपल्याला दिसेल, यात काही वाद नाही. आणि सर्वात महत्वाचं कारण त्याच्यातलं, लोक तिथल्या जीविका दिदी या योजनेकडे म्हणतात, महिला मतदार म्हणतात, परंतु अनेक फॅक्टर मला जमिनीवर दिसले, त्या सगळ्यांचा मिळून हा जनादेश आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मग प्रवीण दटके सर म्हणत होते देशातल्या कुठल्याही पोलस्टरनी सांगितलं नाही. सर, मी जागा वाईज प्रिडिक्शन केलंय. मागच्या 4 निवडणुका, लोकसभा निवडणूक, त्यानंतर महाराष्ट्र निवडणूक, दिल्ली निवडणूक आणि आता बिहारची निवडणूक, या चारही निवडणुका मी दिलेले आकडे बरोबर आलेले आहेत. आणि मी जागानिहाय प्रिडिक्शन करतो, तर माझं जागानिहाय प्रिडिक्शन हे 80% वर बरोबर असतं. त्यामुळे माझी मेथडॉलॉजी वेगळी आहे आणि कामाची पद्धत वेगळी आहे, ते आज पुन्हा एकदा आकड्यातून दिसून आलं.
चला चला, अभि तुमचं अभिनंदन. तुमचा आकडा म्हणजे परफेक्ट.
धन्यवाद.
पण आता ते हे फक्त कल आहेत, कलाच्या नंतर हे कुठपर्यंत आपल्याला बघावं लागेल सगळ्यात महत्वाचं. पण प्रसाद लाड सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. हा जी जी भाई बोला ना, बोला बोला बोला.
कमलेशजी, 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 मला मी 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 दुसऱ्या दुसऱ्या चॅनेलला सुद्धा वेळ दिलाय.
कमलेशजी, मला एकच मिनिट, मला एकच मिनिट हवा आहे.
आपण सगळे माझे मित्र आहात. मला मी 11 पासून पुढचा वेळ त्यांना दिलेला आहे, त्यामुळे <laughs> कोणाचा गैरसमज होता कामा नये.
कमलेशजी, मला एकच मिनिट हवा आहे. कमलेशजी, मला भाईंच्या बाबतीत एकच मिनिट विनंती करायची आहे भाईंना
जी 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 हा बोला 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 प्रवीण बोला.
की जसं nitish kumar आंनी भाजपबद्दल काही म्हटलं असेल तसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसबद्दल काय म्हटलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जुन्या गोष्टींवर ना भाईंनी जावं ना मी जावं. फक्त इलेक्शनचं जे विश्लेषण आहे आणि पक्ष कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे, कोइलेशन ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे, ते काम जमिनीवर कसं आणता आलं पाहिजे आणि भाजप किंवा एनडीए नेहमीच इलेक्शन मोडवर असतं.
काय हरकत नाही.
याचं कारण असं आहे की नेहमीच सामान्य जनतेकरता काम करायचं असतं आणि सामान्य जनताच वोट देते. प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे आणि त्या शेवटच्या माणसापर्यंत काम पोहोचवणं हे एनडीएच्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या नेत्यांचं, माननीय नरेंद्र मोदी असतील, माननीय nitish kumar असतील, आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, या सगळ्यांनी शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे याच बाबतीत महायुती असेल, एनडीए असेल, हे काम करतं, म्हणून हा विजय आहे.
जी जी
एवढंच मला भाईंना सांगायचं.
ठीक ठीक आहे, चला बाय बाय, तुमचा मुद्दा.
नाही, मग मुद्दा वगैरे नाही, फक्त काय आता इतकं सगळं आम्हाला हे मिळतंय, ज्ञानाचा डोस मिळतोय, आम्ही तो स्वीकारू, काही हरकत नाही. फक्त तुमच्याच वाक्यामधलं एक वाक्य रिपीट करतो. प्रत्येक देशातल्या नागरिकाचा एक मताचा अधिकार हा त्यांना त्यांचा द्या. हे मतचोरी जे आहे ना, हे आमचे आरोप नाहीत.